कशा आहात मग सगळे? झालं सगळ्यांचं जेवण? तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मला काही असे कमेंट येत येतात की ताई, तुमचे आम्ही कितीतरी व्हिडिओ बघतो होतो, तर तुम्ही कोणत्याही व्हिडिओमध्ये मेकअप का करत नाही? तर तुम्ही मेकअप का करत नाही? आणि तुमच्या घरातल्यांचं असं म्हणणं आहे का की तुम्ही मेकअप करून व्हिडिओ बनवत नाही, बनवू नका म्हणून? ते असं काही नाही आहे. माझ्या घरातल्यांचं असं काही म्हणणं नाही की मेकअप करू नका, की मेकअप का केला, असं काही म्हणणं नाही त्यांचं. कुठं टाईम आहे तो मेकअप करीत बसायला? सकाळ उठलं की 8 वाजता कामावर जायचं, 8 साडेआठला, संध्याकाळी एवढा उशीर होतं यायला, कोणत्या टायमाला मेकअप करायचं? झालं, रविवारच्या दिवशी सुट्टी असते, रविवारच्या दिवशी घरातले कामं असतात. खरंच नाही मेकअप करत मी आणि मला मेकअप न करायला कोण आवडत नाही, अडवीत नाही आहे. मलाच ते साधे व्हिडिओ बनवायची सवय लागली ना, त्याच्यामुळं मी मेकअप नाही करत. जे आहेत तसे बरे आहेत. साधेच व्हिडिओ माझे इथं पहिल्यापासून. मी टिकटॉकला पण होते, फेसबुकला पण आहेत, इंस्टाग्रामला पण आहेत, पण तिथं पण जाऊन बघा तुम्ही, साधेच व्हिडिओ आहेत माझे. आता मला मेकअप करायला कोण अडवत नाही आहे, कधीच नाही. पण तुम्हाला सांगू, जे आहे ना ते बरं आहे. एवढे साधे व्हिडिओ असतात तरी पण पब्लिक काहीचं काही बोलतात. मेकअप केल्यावर तर अजून बोलते की, खरं आहे का नाही? त्याच्यापेक्षा जे आहे ते बरं आहे. हां, नको घरातल्यांनी काय म्हणाय नको आणि पब्लिकनी काय बोलायला नको. जसे असते ना तसे, जेव्हा पुढं जायचे व्हिडिओ तेव्हा पुढं जाते ना. सोशल मीडियावरती काम करायचं म्हणलं म्हणजे किती जणांचं ऐकून घ्यायला लागतं. तुम्ही सपोर्ट करतात ह्याचा अर्थ तुम्ही काही पण नाही कोणाला बोलू शकत. एवढे साधे व्हिडिओ आहेत तरी पण तुम्ही खराब कमेंट करणारच का? कारण की आपल्याला सवय, कोणाला चांगली बोलायची सवय नाही, वाईट बोलायची सवय. त्याच्यामुळं ते तुम्ही वाईट बोलतच राहणार मेकअप केल्यावर पण. आणि असं दिवसभर कामाने एवढी थकून जाते, हां, ते मेकअप वगैरे करायचं असं वाटतं मी विसरून गेले, कसं राहायचं कसं नाही राहायचं, टेन्शन असते आता. त्याने मेकअप करायला मला म्हणजे असं जास्त आवडतच नाही. म्हणून हे सारख्या सारख्या कमेंट यायच्या ना की तुम्ही कधीतरी तरी मेकअप करत जा. हां, फिल्टर लावते मी, वेळ नसेल ना तर फिल्टर लावते, फिल्टर लावून व्हिडिओ बनवते मी.
त्याच्यामुळं घरातले काय म्हणत नाहीत का मेकअप केला आणि का नाही केला म्हणून. आणि पोरं पण काय म्हणत नाही तर माझे पोरं पण माझे किती मोठे मोठे आहेत. पोरं लग्नाला आलेत माझे, पण पोरांचं पण काय म्हणणं नाही आहे तसं. त्यांना माहिती आहे मम्मीचे व्हिडिओ कधी चुकीचे नसते तर म्हणून. स्वतः पोरं मला बोलतात की मम्मी किती साधे व्हिडिओ बनवते तू, चांगले व्हिडिओ बनवत जा. पण काही लोक असे आहेत ना, नवऱ्याचा सपोर्ट आहे मला, मुलांचा सपोर्ट आहे, पण काही लोक असे आहेत की एवढं एक एक वेळेस खराब कमेंट केल्या जाते ना की हद्दीच्या बाहेर. असं वाटतं ना कधी कधी ना ही सोशल मीडियावरती काम करायचं ना सोडून द्यावं. आणि केलं पण बंद काही लेडीजनी, खूप लेडीजने असे तुमच्या खराब कमेंटमुळं सोशल मीडियावरती कामं करायचं बंद केलेलं आहे. अहो त्या त्यांचा घर परपंच मुलं काम बघून ते ह्या सोशल मीडियावर रिकाम्या वेळामध्ये काम करतात. तुम्हाला काय वाटतं, हे व्हिडिओ बनवायचं पण काही सोपं आहे? किती वेळ द्यायला लागतो कामधंदा करून, घरातलं काम करायचं, सगळ्यांना जिथले तिथं घरात द्यायचं, नंतर व्हिडिओ बनवत बसायचं. माझं तसंच आहे मग काम. नका करीत जाऊ कोणाला घाण कमेंट. आणि असे आपले व्हिडिओ पण नाही आहेत. आपले व्हिडिओ एकदम साधे आणि सरळ आहेत. ना कधी कोणाला शिवी देऊन बोलणं, ना कोणाचा अपमान करणं, असे व्हिडिओ तर नाही आहेत आपले. पण काय बोलणार पब्लिकला, बोलणार तर काय बोलणार, सवय लागलेली असते. एखाद्याला घाण बोलायची सवय लागली ना, तो घाण बोलल्याशिवाय कधीच राहणार नाही. आणि आपल्याला ना घाण व्यक्ती संग ना बोलायला आवडत नाही. मी कधी कोणाची ते एक एक व्यक्ती आहे घाण कमेंट करतो, कधी मी रिप्लाय पण देत नाही की तुम्ही का असं बोलात आणि का तसं बोलात. कुठं बावळटाच्या नादी लागत बसावा, खरं आहे की नाही?